नाशिकमधील महिलांचा प्रवास आता होणार सुरक्षित आणि सुखकर. पाहूया सविस्तर बातमी. महिलांच्या सुरक्षित प्रवासासाठी आणि महिला वाहन चालकांना रोजगार मिळावा या उद्देशाने आता लवकरच नाशिक शहरात 700 पिंक रिक्षा धावणार आहेत. या रिक्षा महिलाच याच्या रिक्षा चालक असतील. पॅनिक बटन आणि GPS यामुळे या रिक्षांमध्ये प्रवास करणं हे अतिशय सुरक्षित होणार आहे. पहिल्या टप्प्यात 529 अर्जापैकी आतापर्यंत 250 अर्ज मंजूर करण्यात आले. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी चालकाचे प्रशिक्षण आणि 90% कर्ज रकमेची हमी देण्यात आली. महापालिकेकडून या आधीच महिलांना पिंक रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण देखील देण्यात आलंय. तर यासाठी सर्व करांसह ई रिक्षांच्या एकूण किमतीवर राज्य सरकारकडून 20% अनुदान देखील देण्यात येईल. 5 वर्षांच्या मुदतीसाठी 70% रकमेचे कर्ज उपलब्ध करून उर्वरित 10% रक्कम संबंधित महिलेला गुंतवावी लागणार आहे. या रिक्षामध्ये पॅनिक बटन आणि GPS यंत्रणेची व्यवस्था असल्यामुळे काही अनुचित प्रकार घडला अथवा महिलांच्या बाबतीत अत्याचाराच्या घटना घडल्या प्रवासादरम्यान किंवा काही धोका जाणवला तर पॅनिक बटन दाबताच ते नजीकच्या पोलीस ठाण्यात संदेश जाऊन पुढच्या 3 मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचू शकतात. त्यामुळे आता नाशिक शहरातील महिलांचा सुरक्षित आणि सुखकर प्रवास होणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.